जाड्या रड्या दुक्कल छान, होते मोठे अक्कलवान. जाड्या रड्या दुक्कल छान, होते मोठे अक्कलवान. जाड्या केवढा अगडबम, रड्या किडमिड्या नुसता सुम. जाड्या केवढा अगडबम, रड्या किडमिड्या नुसता सुम. एका दिवशी त्यांना भेटला चकणा डॉक्टर कोण कुठला. एका दिवशी त्यांना भेटला चकणा डॉक्टर कोण कुठला. ऐटीत दाखवून छातीवरचा बिल्ला, त्याने दिला फुकटचा सल्ला. ऐटीत दाखवून छातीवरचा बिल्ला, त्याने दिला फुकटचा सल्ला. जाड्या करता उठा बशा व्यायाम, रड्या करता काजूनी बदाम. जाड्याशी बोलताना रड्याकडे पाहिले, रड्याशी बोलताना जाड्याकडे पाहिले. जाड्याने खाल्ले काजूनी बदाम, रड्याने काढल्या उठाबशा व्यायाम. जाड्या आणखीच जाड्या झाला, रड्या आणखीच रड्या बनला.